आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
हा बोला.
तू वारकरी भक्त आहे म्हणून राहिले म्हणतो मोदीचा, आणि तू काय राहुल गांधीचा फोन राहिला का?
मी कोणाचं नाव घेतलं नाही भाऊ.
नाही, पण तू आता जर आहे पाय, तुला मी आता इंटिमेशन देऊन राहिलोय, तू चांगला वारकरी आहे, गजानन महाराज भक्त म्हणून मी तुला हायने करून राहिलो, तू समजून राहिला काय?
हम्म. हम्म. मी कोणाचं नाव घेतलं नाही भाऊ.
हा, नाव नाही घेतलं म्हणजे कोणाचं नाव घेऊन राहिला तू? मोदी भक्त म्हणजे कोण आहे रे? मोदी भक्त, हा मोदी भक्त म्हणजे कोण आहे?
हा मोदी को मोदी जे ज्याला जो असेल त्याला लागन.
नाही नाही, मोदी भक्त तू काय राहुल गांधीचा भक्त नाही, तुला काय वारकरी आहे ना?
हा जो असेल तो जो जो असेल त्याला.
तू शब्द तू तू काय लिहिलं, तू लिहिलं बाकी अंधभक्त हे लिहिलं, सांगून राहिलो का आम्ही?
तुमचं नाव भाऊ, मी तुमचं नाव घेतलेलं नाही आहे.
बरं तू थांब आता, तुला आखरीला सांगून राहिलो मी की तू असं वाईट लिहू नको, तू गजानन भक्त आहे म्हणून मी तुला वारंवार सांगून राहिलो तुला.
हा मी वाईट लिहून आलो. मी तुमचं नाव घेतलेलं नाही.
तू हा भूक आहे पाय, आणि तू काय राहुल गांधी खाऊन राहिला का मग? हे मोदी खाऊन राहिला, तू राहुल गांधी खाऊन राहिला तू?
मी कोणाचं नाव घेतलेलं नाही. तुमचं नाव घेतलं मी. दादा भाऊ, तुमचं नाव घेतलं मी.
राहुल आहे पाय, बरं ठीक आहे ना, तुले आखरी तुले आखरी इंटिमेशन आहे. आता जर फक्त तू हे लिह, तू काढू नको फक्त, तू तो मला शब्द तू काढू नको, मग तू पाय फक्त आता.
मी तुमचं नाव घेऊन आलो. मी मी तुमचं नाव घेऊन आलो. मी
नाही तू शब्द काढू नको ना तू फक्त आता.
तर तुमचा शब्द काढून आलो ना मी.
हा
तुम्हाला काही बोलून आलो मी.
नाही शब्द नाही तुला ना तो फक्त तू आता शब्द काढू नको तेवढा, मग तू पाय.
अरे बाबा, तुम्हाला काही बोललो नाही मी. तुम्ही तुमचं नाव तरी घेत नाही. बोला मग सांगा ना.
तो तो हा शब्द लिहिला ना मोदी भक्त आहो आम्ही, मी मोदी भक्त आहो, मग मी काय तू खाऊन आलो काय?
जो मी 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 बोलला मी मोदी म्हटलं.
हा नाही, तो म्हटलं ना जो मोदी भक्त आहे तो मी मोदी भक्त आहो, मी मोदी भक्त आहो म्हणजे मग मी खाऊन राहिलो काय? तू राहुल गांधी खाऊन राहिला मग?
तुम्ही तुम्ही कशा लावून घेता? तुम्ही कशा लावून घेता मला?
मी सांगून राहिलो मी मोदी भक्त आहो. तो हा दिलं ना तू ते काढता का तू आता मार खाता आता एवढं सांग, बाकी काहीच नाही आता.
हा माझं म्हणणं कसं होतं, तुमचं नाव घेतलेलं नाही होतं पहिली गोष्ट.
तुला हे पाय, तुला माणुसकीला सांगून राहिलो, तू नाही काय गजानन महाराज भक्त आहे, शिल्लकचे कामं करू नको, तुला कोण्या पक्षात घेणं देणं नाही आहे काय.
हा मला कोणा पक्षी पहिले फर्स्ट.
आणि.